नमस्कार तोडकर साहेब, आपण कालपासून एक नवीन प्रयोग सुरू केला होता ना, तर त्या संदर्भात आपल्याला सर्व शेतकऱ्यांना आता दिवसभराची अपडेट द्यायची आहे.
हो हो.
तर आज एकोणतीस ऑगस्टची अपडेट कशी राहील?
हं, हं. आज वातावरण मोकळीक आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, मराठवाडा असेल आणि इतरही भागात वातावरण हळूहळू मोकळं होताना पाहतोय.
हं. हं.
ठीक आहे. तर सध्या तरी आजच्या दिवस वातावरणाचा काही मोठा परिणाम नाही, पण एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी पाऊस मात्र आजच्या डेटला होणारच आहे.
हं. हं.
त्यामध्ये मोजके भाग अकोला जिल्ह्यातील, बुलढाण्याचे राहतील, जालन्याचे संध्याकाळच्या वेळेला राहतील, चटकारे बारीक भुरभुर वारे वगैरे अशी कंडिशन राहणार आहे.
हो. हं. हं.
आणि जी काही कोकण किनारपट्टी आहे, मुंबई कोकण किनारपट्टी, ठाणे, पालघर, शिवनेरी किल्ल्याचे भाग, पुणे या भागात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो.
हां. हां. हं.
मोठी कंडिशन आजच्या तारखेला नाही आहे.
हं.
मात्र जो काही लातूर आणि नांदेडचा बाउंड्री लगतचा भाग आहे, इथे एक दोन ढगांची निर्मिती मोठ्याच्या मोठ्या पायाहून संध्याकाळच्या वेळेला काही मोठ्या गावांना, दहा पाच गावांना पाऊस होऊ शकतो आजच्या डेटला.
हं. हां. हो.
आणि उद्यापासून वातावरण मात्र सक्रिय होते. चंद्रपूर, गोंदिया, नागपूरच्याही काही भागामध्ये ही सिस्टम पाहायला मिळणार आहे.
हां. हां. हो.
हम्म.
ठीक आहे, चालतं. धन्यवाद सर, तुम्ही आजच्या दिवसाची अपडेट दिल्याबद्दल.
नमस्कार.
हो.
धन्यवाद.